शेअर मार्केट गुंतवणुकीबाबत माहिती देऊन एका वन अधिकाऱ्याची तब्बल तेरा लाख पंचावन्न हजाराची फसवणूक करण्यात आली. ही घटना गोळीबार चौक दारव्हा येथे अकरा जून रोजी उघडकीस आली. श्रीनिवास मदनच्या कडकू असे फसवणूक झालेल्या वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याचे नाव आहे. घटनेनंतर त्यांनी दारव्हा पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रीतसर तक्रार दिली. त्यावरून फिर्यादी हे शासकीय निवासस्थान हजर असताना एका अनोळखी मोबाईल धारकाने चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी इलित ग्रोथ क्लब या ग्रुपमध्ये त्यांना समाविष्ट केले. त्यानंतर शेअर मार्केट गुंतवणुकीबाबत माहिती देऊन एक लिंक डाउनलोड करण्यास सांगितली. त्यानंतर सदर लिंकवर बँक खाते, आधार कार्ड आदींची माहिती घेऊन फिर्यादीकडून वारंवार तेरा लाख पंचावन्न हजार रुपये घेऊन फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी दारव्हा पोलिसांनी अज्ञात मोबाईल धारकावर गुन्हा दाखल केला आहे.